माही या लव्ह स्टोरीचा पहिला एपिसोड अपलोड करून झालेला असेल. ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी तो एपिसोड नक्की पहा, त्यामुळेच तुम्हाला हा एपिसोड देखील कळेल. अमेरिकेतून उच्च शिक्षण घेऊन आलेला अर्जुन आपल्या कुटुंबाचा व्यवसाय पुढे वाढवतोय, तर माही एक मध्यमवर्गीय घरातली मुलगी आहे आणि दोन पैसे कमावण्यासाठी धडपड करते. एका फॅशन शोमध्ये अर्जुन आणि माहीची योगायोगाने भेट घडते आणि योगायोगानेच माही अर्जुनच्याच कंपनीत कामाला देखील लागते. अर्जुनचं कुटुंब सोनियाशी त्याचं लग्न लावण्याचा हट्ट करतंय, पण अर्जुन मात्र माहीमध्येच गुंतत चाललाय. माहीला देखील अर्जुन आवडतोय, असं असूनही ती त्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करते. का? कारण माहीच्या भूतकाळात घडलेल्या गोष्टी ती अजूनही विसरत नाहीये. तिच्या मनात भीती आहे की आपल्या भूतकाळामुळे सगळं काही उद्ध्वस्त होऊन जाईल. अर्जुनला माहीचा भूतकाळ समजेल का? पुढे जाण्यासाठी तो तिला मदत करू शकेल का? आजपासून ऐका एक अनोखी प्रेरणादायी प्रेमकथा, माही आणि अर्जुन. आपल्या कहाणीचा हिरो आहे अर्जुन पटवर्धन आणि त्याची हिरोईन होईल माही देसाई, जी की तुम्हाला पुढे कळेलच. शॉर्टमध्ये सांगायचं तर माहीला लग्न न करताच मुलगी झालेली असते. ती मुलगी कोणाची आणि कशी झाली हे देखील या स्टोरीत पुढे कळेलच. माही आणि अर्जुन या दोघांवरच आपली ही लव्ह स्टोरी आहे. यामध्ये अर्जुनचे वडील नसतात. अर्जुन हा मामा मामींकडे राहतो. आई, बहीण, आजी, मामा, मामी आणि मामांची दोन मुलं हा आहे अर्जुनचा परिवार. इकडे माहीला आई, आत्या, मोठी बहीण माही आणि तिला झालेली छोटीशी मुलगी मीरा हा आपल्या माहीचा परिवार. अर्जुन पटवर्धन चोवीस वर्षाचा उमदा तरुण, दिसायला एकदम भारी, हँडसम आणि डॅशिंग. सहा फूट उंची, रंग गव्हाळ गोरा, व्यायामाने कमावलेलं शरीर, पाणीदार ब्राऊन डोळे, थोडासा रागीट, प्रेम आणि लग्न या संकल्पनेवर अजिबात विश्वास नसलेला, नुकताच अमेरिकेवरून डिग्री घेऊन परतलेला, एपी कंपनीचा एकुलता एक वारसदार. एअरपोर्टवरून येताना रस्त्यात भेटलेल्या मुलीला हॉस्पिटलमध्ये भरती करून तिची सगळी सोय करून तो घरी आला. अर्जुनच्या घरातले सगळेच त्याचं आनंदाने welcome करतात. आई आरतीचं ताट घेऊन अर्जुनचं औक्षण करते. अर्जुन डोळे मोठे करून हे सगळं बघत होता. What I, हे काय आहे? तुला माहीत आहे ना मी हे सगळं काही मानत नाही, तरी तू हे काय करतेस? आई डोळ्यात आनंदाश्रू आणून, असू दे रे, आमचा सगळ्यांचा विश्वास आहे ना, करू दे. आम्ही सगळे तुझी तीन वर्षापासून वाट बघतोय, तू एकदाही भेटायला नाही आलास. सगळ्यांनी त्याचं welcome केलं. अर्जुनने आईला घट्ट मिठी मारली आणि सगळ्यांना नमस्कार केला. काय रे अर्जुन, इतका वेळ कुठे लागला? आधीच तीन वर्षांनी येतोयस, त्यात अजून उशीर. इतका उशीर कुठे केला? ते रस्त्यात कार पंक्चर झाली म्हणून उशीर झाला, अर्जुन नाटकी आवाजात म्हणाला. अर्जुनला झालेला प्रकार सांगायचा नव्हता. बरं, आता हेच सगळं विचारणार आहात की जेवायला पण विचारणार आहात? भूक खूप लागली. किती दिवस झाले आईच्या हाताचं खाल्लं नाही. अर्जुन, जा फ्रेश होऊन ये, सगळं तयार आहे, आई म्हणाली.
अर्जुन आपल्या रूममध्ये जातो. घरातले सगळे डायनिंग टेबलवर बसले. अर्जुन पण फ्रेश होऊन खाली आला. जेवण करताना त्याला ठसका लागला आणि ती मुलगी आठवली. कशी असेल ती, बरी असेल ना, असे बरेच प्रश्न त्याच्या डोक्यात उठले आणि अचानक तो शांत होऊन जेवण करू लागला. सगळे गप्पा करत जेवण करतात. आई, खूप थकलोय, आराम करतो, सी यू असं म्हणून अर्जुन आपल्या रूममध्ये आला आणि बेडवर पडला. हॉस्पिटलमधल्या मुलीबद्दल विचार करता करता कधी त्याचा डोळा लागला आणि तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुनला फ्रेश वाटत होतं. आज तो हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या मुलीला भेटायचं ठरवतो. अर्जुन लंच आटोपून आईला सांगून बाहेर पडतो. इथे तो हॉस्पिटलला आला. बघतो तर काय, त्याला कळलं की ती मुलगी डिस्चार्ज घेऊन गेली आहे. तो डॉक्टरांना त्या मुलीच्या तब्येतीबद्दल विचारतो. डॉक्टर, ते आता कशा आहेत? अर्जुन, ती मुलगी आता ठीक आहे, पण त्यांना आरामाची गरज आहे. अर्जुन त्या मुलीची अजून माहिती विचारतो, पण त्याला तिच्याबद्दल काहीच माहिती मिळत नाही. डॉक्टर, बाळ काय झालं? अर्जुन विचारतो. त्यांना मुलगी झाली आहे आणि आता त्या ठीक आहेत. Thank you so much doctor. Arjun तिचा विचार करत घरी आला. अशी कशी निघून गेली? तिला इतकी काय घाई होती? केशव काकांना विचारायला हवं. तिचे निळे डोळे आठवतच अर्जुन घरी आला. त्याला समोर गाडीजवळ केशव काका दिसले. तो त्यांच्या जवळ गेला. काका, तुम्ही तिथे होतात ना? काय झालं? सगळं नीट झालं ना? हो साहेब, मी थांबलो होतो. त्यांना मुलगी झाली. बाळ छान होतं. थोड्या वेळाने त्या मॅडम शुद्धीवर आल्या. मी त्या मॅडमला भेटलो आणि त्यांना झालेला प्रकार थोडक्यात सांगितला. आपण इथे त्यांना घेऊन आल्याचं सांगितलं. नंतर त्यांनी कुणाला तरी कॉल केला. थोड्या वेळाने एक बाई आली. त्या म्हणाल्या, मी घेते काळजी, तुम्ही जा. मी त्यांना त्यांचा आणि माझा फोन नंबर दिला आणि सांगितलं काही पण मदत लागली तर फोन करा आणि मी तिथून निघून गेलो. ठीक आहे काका. अर्जुनने घरचा बिझनेस जॉईन केला होता. बिझनेसला टॉपवर नेऊन ठेवायचं त्याचं स्वप्न होतं. रविवार असल्यामुळे अर्जुन आज घरीच होता. आईला आता सासूबाई होण्याचे वेध लागले होते. त्या हातात काही मुलींचे फोटो घेऊन अर्जुनच्या रूममध्ये आल्या. अर्जुन लॅपटॉपवर काहीतरी काम करत बसला होता. बोला आई साहेब, आज काय काम काढलं? अर्जुन काम करता करता बोलला. तुला कामाव्यतिरिक्त दुसरं काही दिसतंय का? अर्जुन आईच्या हाताकडे बघत, आई आता परत तोच विषय नको. अरे बघून तरी घे, छान मुलींचे फोटो आहेत आणि शिकलेल्या सुद्धा आहेत, तुला आवडतील. आई, आता कुठे मी फक्त चोवीस वर्षाचा आहे. माझं सध्या तरी वय आहे का हे सगळं करायचं? आणि तसे पण तुला माहीत आहे माझं लग्न, प्रेम वगैरेवर विश्वास नाहीये. अरे पण एकदा बघून तरी घे. आई, अगं सोड ना, तो जेव्हा प्रेमात पडेल तेव्हा आपोआप येईल आपल्याजवळ लग्न करून द्या म्हणून सांगायला. अनन्या मध्ये येत बोलली. मी आणि प्रेम, नो वे. तुम्हाला सगळं माहिती आहे तरी तुम्ही परत तोच विषय का काढता? अर्जुन त्रासून रागात बोलला. बरं राहिलं, नको तो विषय. आई बोलली.
आता तीन वर्षानंतर मुंबईमध्ये अर्जुनला भेटलेली माही आपल्या परिवारासोबत राहते. ए गधडे, चल उठ लवकर, आठ वाजायला आले. त्या मीराला पण ओढून झोपली. उठ, लेट व्हायचं का ऑफिसला पहिल्याच दिवशी. अंजू माहीला पाठीत धपाटा देत बोलली. काय आठ वाजलेत? ए ताई, तुला आधी उठवायला काय झालं होतं? माही उठत मीराला किसी देत बोलली. चला मीरा बाळा, आपल्याला पटापट तयार व्हायला लागेल, आज ऑफिसला जायचं ना. माही आवर आणि ये खाली, ताईने नाश्ता बनवलाय. आई मीराला कडेवर घेऊन बोलतच बाहेर गेली. चला माही, आवरा पटकन, पहिल्याच दिवशी उशीर व्हायला नको ऑफिसला, काय इम्प्रेशन पडायचं. बडबड करतच माही बाथरूममध्ये गेली. माही देसाई, पाच फूट तीन इंच उंची, नितर गोरा रंग, निळे पाणीदार डोळे, छोटेसे सरळ चाफेकळी नाक, गुलाबी नाजूक ओठ जे सतत बडबड आणि खाण्यासाठी उघडत असतात, गुलाबी गोबरे गाल, हसताना डाव्या गालावर पडणारी खळी, कमरेच्या खालीपर्यंत काळे सुंदर केस, कमनीय नाजूक बांधा, जशी काही अस्मानी अप्सराच. माही फ्रेश होऊन खाली आली. तिने लेमन येलो रंगाचा कुर्ता चुडीदार, कानात झुमके, कपाळावर छोटीशी ऑरेंज टिकली, डोळ्यात काजळ, ओठांवर फक्त लिप बाम, केसांची लांब वेणी घातली आणि हातात मॅचिंग बांगड्या, पायात पैंजण अशी आपली माही तयार झाली. चला माही मॅडम, उशीर व्हायचा म्हणत पर्स घेतली आणि स्वतःला एकदा आरशात बघितलं. अरे हे काय, ओढणी तर राहिलीच. तिने कपाट उघडलं. ओढणी काढताना तिची नजर एका छोट्याशा डबीकडे गेली. हातात घेत तिने डबी उघडली. त्यातले लाईट ब्लू रंगाचे दोन शर्टचे बटन हातात घेत, मिस्टर एंजल, कुठे आहात तुम्ही? तुम्हाला thank you म्हणायचं तर राहूनच गेलं. परत बटन डबीत ठेवून कपाटात ठेवून दिली. डोळ्यात आलेलं थोडंसं पाणी पुसत चेहऱ्यावर हसू आणत बाहेर पळाली. आई नाश्ता दे पटकन, उशीर होतोय. आईने गरम गरम पोहे आणून दिले. माहीने पटापट ते तोंडात कोंबले. मीराची किसी घेतली. पिल्लू येते हं, खेळ माऊबरोबर. पायात कोल्हापुरी घातली. सगळ्यांना बाय करून माही आपली स्कूटर घेऊन निघाली. एपी कंपनीमध्ये वेळेत पोहोचली. स्कूटर पार्क करत, पोहोचले बाबा एकदाची. किती ती ट्रॅफिक. Thank you ग चमेली. चमेली तिच्या स्कूटरचं नाव. आज तुझ्यामुळे वेळेत पोहोचले. स्कूटरला किस करत आतमध्ये आली. कंपनी छोटी होती पण तिला जॉब मिळाला त्यातच ती खुश होती. मिस्टर रॉय, कंपनीचा मॅनेजर थोडा पुढे आला. Hello Miss Desai, welcome to A P company. Thank you. ते दोघे आतमध्ये गेले. मिस्टर रॉयने माहीसोबत सगळ्यांची ओळख करून दिली. आज माहीचा पहिलाच दिवस होता, त्यामुळे जास्त काही काम नव्हतं. पण संध्याकाळी सात वाजता हॉटेल सनशाईनमध्ये एक महत्त्वाची फाईल देण्यासाठी माहीला जायचं होतं. माही ती फाईल घेऊन लवकरच घरी आली आणि मीटिंगसाठी रेडी होऊन घरातून बाहेर पडली. थोड्याच वेळात ती हॉटेल सनशाईनसमोर येऊन उभी राहिली.
ते एक पंचतारांकित हॉटेल होतं. जवळपास तीस ते पस्तीस मजली भव्य सुंदर अशी बिल्डिंग होती. माही खुश होत आतमध्ये जायला निघाली. ओ ऐका ना, एस पी कंपनीची मीटिंग कुठे आहे? मॅनेजरला विचारत होती. मॅनेजरने एस पी ऐवजी ए पी ऐकलं. Ma'am, fifth floor, right side. ती ऐकून निघून गेली. लिफ्टमध्ये आली. पाच नंबरचं बटन प्रेस केलं. लिफ्ट पाचव्या मजल्यावर आली. तिथे दोन इव्हेंट चालू होते. कोणत्या बाजूला जावं तिला कळतच नव्हतं. तिने उजव्या साईडने जायला निघाली. तिथं खूपच जास्त गर्दी दिसत होती. सगळीकडे लाईट्स, कॅमेरा, अगदी फॅशन शो सारखं दिसत होतं. सगळ्या मुली तयार होऊन उभ्या होत्या. त्या शोची जी टॉपर होती ती अजूनही आलेली नव्हती. आणि मग तिला कळलं की आपण काहीतरी चुकीच्या ठिकाणी आलोय. ती परत जायला निघाली. फॅशन शोची टॉपर न आल्यामुळे सगळीकडे गोंधळ उडाला होता. तिथल्या मॅनेजर जुलीने माहीचा हात ओढून घेतला आणि माहीला जबरदस्ती मध्ये घेऊन गेली. दागिने वगैरे घालून, हाय हिल्स घालून स्टेजवर टॉपरच्या जागेवर तिला ढकलून दिलं. माहीला मात्र काहीच कळत नव्हतं, कारण ती चुकीच्या ठिकाणी आली होती. हा फॅशन शो अरेंज केला होता अर्जुन पटवर्धननेच आणि इथेच माही आणि अर्जुनची पहिली भेट होती. माही बोलतच होती, मी चुकून आले. पण कोणी तिचं ऐकायला तयारच नव्हतं, कारण बाहेरच्या एवढ्या आवाजाने तिचा आवाज कोणालाच ऐकू येत नव्हता. माही स्टेजच्या अगदी मधोमध येऊन उभी राहिली आणि समोरची गर्दी बघत होती. स्टेजच्या अगदी समोर मधोमध एक सत्तावीस वर्षाचा राजबिंडा तरुण नेव्ही ब्लू थ्री पीसमध्ये उभा होता. फिटिंगमुळे त्याची बॉडी अगदी परफेक्ट दिसत होती. जेलने सेट केलेले केस, डोळ्यात करारीपणा, चेहऱ्यावर कॉन्फिडन्स. ब्राउझरच्या पॉकेटमध्ये हात घालून रागाने समोर बघत उभा होता. त्याचाच हा शो सुरू होता. तिची नजर इकडे तिकडे भिरभिरत त्याच्यावर येऊन थांबली आणि तो अगदी तिच्या पुढे उभा होता. तिची नजर त्याच्यावर गेली. त्याच्या ब्राऊन डोळ्यांमध्ये तिला खूप जास्त राग दिसत होता. माहीने डार्क ब्लू रंगाची साडी अगदी चोपून चापून घातलेली होती. त्यात तिचा कमनीय बांधा छान दिसत होता. त्यावर सेम ब्लाऊज, हाताला फिट अशा लॉंग बाह्या, मागून डीप नेक, गळ्यात ब्रायडल थीमचे नेक पीस, त्यालाच मॅचिंग थोडे मोठे रिंग्स, हातात ब्रेसलेट. तिने सागर वेणी घातली होती. त्यात प्रत्येक वेड्यांमध्ये नाजूक डायमंडची फुलं खोचलेली होती. डोळ्यात काजळ, ओठांवर पिंक लिपस्टिक. साध्या साडीत सुद्धा ती खूपच जास्त सुंदर दिसत होती. भीतीने डोळ्यात आलेलं थोडंसं पाणी. घाबरलेल्या नजरेने ती बघत होती. ब्युटिफुल, ऑसम असे शब्द त्याच्या कानावर पडले तसा तो थोड्या वेळापुरता गाळात हसला. परंतु माहीला बघून त्याचा रागाचा पारा चढतो. कोण आहे ही? आत्ताच्या आत्ता तिला बाहेर काढा, तो मॅनेजरला बोलतो. जुली तिला हॉटेलच्या एका रूममध्ये घेऊन आली आणि तिला घाबरलेलं बघून फ्रेश व्हा सांगितलं. ती माहीला तिची पर्स आणि फाईल देते. तू जाऊ शकते.
असे सांगते. माही वॉशरूममध्ये आपला चेहरा धुवायला जाते. जुली बाहेरून दार बंद करून निघून जाते. माही वॉशरूममधून बाहेर आली. पर्स आणि फाईल घेऊन जायला निघाली. दार उघडायला गेली तर लक्षात आलं की दार बाहेरून बंद आहे. ती घाबरली. दार वाजवत होती पण उघडत नव्हतं. आता तिला रडू यायला लागलं. तिने मोबाईल काढला पण तो देखील बंद झालेला होता. खूप वेळ झाला तरी कुणीही आले नव्हते किंवा कुणी दारसुद्धा उघडलं नव्हतं. ती खिडकीतून बाहेर बघत होती, कोणी दिसतंय का? तेवढ्यात मागून कुणीतरी तिच्या ब्लाऊजची मोत्यांची दोरी ओढली तशी ती घाबरून मागे फिरली. तो होता. तिने त्याच्याकडे रागाने बघितलं. कळलं ना तुला मी काय करू शकतो? आता सांग, कोणी पाठवलं होतं तुला इथे माझा शो खराब करायला? तो रागाने तिच्याकडे बघत बोलत होता. तुम्ही काय बोलतायत मला काहीच कळत नाहीये आणि हे काय, तुम्ही माझ्यासोबत असं नाही वागू शकत. बोलून ती दाराकडे जायला निघाली. माझं बोलणं झालं नाही अजून, असं म्हणत त्याने तिच्या हाताला पकडलं, तिला ओढलं आणि दार बंद करून दारावर आपटलं आणि तिच्याकडे रागाने बघत होता. मी खरंच सांगते, मी चुकून आले इथे. मी मीटिंगसाठी आले होते, रस्ता चुकले मी. चांगलं ओळखतो मी तुमच्यासारख्या मुलींना. कळतं का तुला, आज माझं कोट्यावधीचं नुकसान होणार होतं. बोल पटकन बोल, कोणी पाठवलं होतं तुला? तो खूप जोराने ओरडला. ती अजून घाबरून त्याच्या डोळ्यांकडेच बघत होती. खूप दुखतंय, हात सोडा. तिच्या डोळ्यांतून अश्रू बाहेर आले. ते बघून त्याला थोडंसं वाईट वाटत होतं. त्याने तिचा हात सोडला. तिने तिची पर्स आणि फाईल उचलली. दार उघडायला लागली. थांब. त्याच्या आवाजाने तिने परत मागे वळून बघितलं. तो तिच्याजवळ येत होता. आता हा काय करतो आपल्यासोबत, ती मनातूनच पुटपुटली. त्याने हात मागे तिच्या केसांजवळ नेला आणि तिच्या केसांचा क्लचर काढून केस मोकळे केले. जा आता, परत मला दिसू नकोस. तिने पटकन दार उघडलं आणि पळतच लिफ्टमध्ये आली आणि लिफ्टमधून बाहेर गेली. खूप रात्र झाली होती. जवळपास रात्रीचे अकरा वाजत आले होते. ऑटो पण दिसत नव्हती. ती खूपच जास्त घाबरली. कसाबसा तिने एक ऑटो भेटला, त्यात बसून ती निघून गेली. वरून तो खिडकीमधून तिला बघत होता. माही घरी पोहोचली. डोळे नीट पुसले, अवतार ठीक केला आणि आतमध्ये गेली. आजचा हा छोटासा भाग देखील इथंच संपतो. पुढच्या भागात पुन्हा अर्जुन आणि माहीची भेट होणार आहे, म्हणून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच भेटूया पुढच्या एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत आधीचा भाग नक्की.